नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हुपरीचा सुपुत्र ओंकार मिसाळ यांचा दौड राज्यस्तरीय स्पर्धेत घवघवीत यश. RK व्यायाम मंडळ मानेनगर रेंदाळच्या युवा सदस्याचा राज्यस्तरीय कामगिरीने महाराष्ट्रात ठसा. RK group व्यायाम मंडळ मानेनगर रेंदाळचे सदस्य व नॅशनल बॉडी बिल्डर रोहिदास मिसाळ यांचे चिरंजीव ओंकार रोहिदास मिसाळ यांनी दौंड येथे झालेल्या राज्यस्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. 65 किलो वजनी गटात त्यांनी तृतीय क्रमांक मिळवला आहे. त्याचबरोबर सोलापूर विभागीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक, महाबळेश्वर विभागीय स्पर्धेत तृतीय क्रमांक तसेच सोलापूर बेस्ट पोझर अवॉर्डही पटकावून आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. या उल्लेखनीय यशामुळे हुपरी पंचक्रोशी तसेच RK व्यायाम मंडळाचे नाव संपूर्ण महाराष्ट्रभर उंचावले आहे. ओंकार यांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. या यशामध्ये त्यांना मार्गदर्शन राजेश वडाम सर, मोठे सर, प्रशांत पाटील सर, रोहिदास मिसाळ तसेच RK व्यायामशाळेचे अध्यक्ष सुनील कुंभार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. ओंकार यांच्या मेहनतीबाबत बोलताना मार्गदर्शकांनी सांगितले की, त्यांची जिद्द, सातत्य व शिस्तबद्ध सराव हाच त्यांच्या यशाचा मूलमंत्र आहे. त्यांच्या या यशाबद्दल व्यायाम मंडळातील सर्व सदस्यांनी आणि ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. स्पर्धेतील त्यांच्या या उत्कृष्ट कामगिरीमुळे युवा पिढीला फिटनेस व शारीरिक संपादन याबाबत नवा आदर्श मिळाला आहे. ओंकार मिसाळ यांच्या भावी वाटचालीसाठी पंचक्रोशीतून त्यांना शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.